ज्यूस.
ज्यूस प्यायचा आहे?
काय डिझेल नाही का?
हा.
बर बर जाऊ, थांब, गाड्या येते. बाबूराव आहे इथं, गंगाराम आहे.
काही नाही, हे मग सर नाही आलो गावात.
का हो?
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार कुठे साहेब, काय चाललंय?
ते आयला काय नाही, हे पोराला ज्यूस प्यायचा आहे.
हं? हा ना, ए भाऊ, ज्यूस प्यायचा का?
हा ना, हे बाबूराव आले, आपला गंगाराम आहे, शरद आहे.
हा, आहे मी कॉन्टॅक्ट मध्ये.
आता म्हटलं इथं अमोल ज्यूस एक नंबर आहे आपल्या इथं.
हा, अमोलचा आहे का?
नाही, वाटत त्याला आपण टाक लावतो.
हे का इथं ज्यूसचं दुकान.
बरं, आपल्याला बाई, तुला सांगू का, आपल्या तकलीफ जाईल चालत.
चल जायचं का?
हा.
चल हळूहळू. गाड्या पाय इकडे, गाड्या पाय किती आहे. या बाय या बाय, गाड्या पाय, गाड्या पाय किती आहे. थांब थांब थांब, चाल इकडे हळूच हळूच हळूच. इकडे तिकडे गाड्या पाहायच्या, मग क्रॉस करायचा रस्ता. थांब थांब. तर चला आलोय अमोल ज्यूस मध्ये, माऊला प्यायचा आहे ज्यूस. नमस्ते अमोल भांड.
नमस्कार नमस्कार.
हे आमच्या पोराला माऊलीला प्यायचा आहे ज्यूस.
अरे वा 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 वा, जय माऊली.
जय हरी कर त्यांना, जय हरी. कोणता ज्यूस प्यायचा आहे तुला?
मला फ्रुटा मँगो.
हा मँगो?
हा.
मँगो मँगो नाही ना, पायनॅपल आहे.
फ्रुटिया.
Pineapple ice cream.
Apple.
Pineapple अननस प्यायचा का अमोल भाऊ?
हा, मग घ्या. हा.
बोला.
पायनॅपल कस काय आहे?
आहे ना, पायनॅपल आहे ना.
केवढ्याला आहे?
पायनॅपल आईस्क्रीम टाकून तीस रुपयाला आहे.
तीस रुपयाला आहे. इथं रेट लिहिलेले आहे तुम्ही. मिक्स ज्यूस हाफ पंधरा, फुल पंचवीस रुपये, पायनॅपल तीस रुपये.
हो.
बरं द्या पायनॅपल द्या आणि दोन्ही पार्सल द्या.
दोन आहे, दोन देऊ ना?
माऊलीला प्यायचा आहे ज्यूस, त्याच्यासाठी केव्हाचा माग लागला होता.
बर बर.
तुम्ही बनवा मस्त टाकाटक ज्यूस, पार्सल दोन्ही पण.
पार्सल देऊ? बर.
इथलेच आहे का? काय नाव आहे तुझं?
मोईनुद्दीन.
मोईनुद्दीन. तुझं रे? तौफिक. अरे वा, ज्यूस प्यायला आले का?
पप्पा,
काय म्हणतो माऊ?
इथंच प्यायचा.
इथं नको नको, घरी पिऊ.
हा.
अमोल इथं प्यायचं याला एक पार्सल दे, एक इथंच पिल.
नाही, इथंच प्यायचा.
बर्फ आहे का याच्यात?
हा.
उघड ना, मला पाहू दे ना बर्फ.
संपला.
अरे वा, तुकडे तुकडे करून ठेवले तो आता. हा
पप्पा,
मशीन आहे ना?
हा
पप्पा,
मशीन
बर्फ करायचं मशीन आहे कुठे?
पप्पा,
बारीक फोडायचं.
हा हा काय?
त्याच्यामध्ये ज्यूस मध्ये ना, त्याच्यात ना बर्फ टाकायला.
ए भाऊ, बनव ना पटापटा.
हा लगेच बाबूराव, लगेच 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 बनवतो बाबा, फ्रेश फ्रेश बनवतो.
अरे टाइम झाला, आम्हाला लांब जायचंय. मावडी, तुला काय घ्यायचं? हा, कोणतं घ्यायचं?
ज्यूस. हा, ॲपल.
ऍपलचं?
पायनॅपल
ॲपल.
हा का? अरे मला तर काही नावही आहे ना भाऊ.
ॲपल ॲपल.
हा का?
हा.
ए भाऊ, कोणतं सांगितलं पाय रे.
हा बोला भाऊ. पायनॅपल, बरं ओके चालेल. आईस्क्रीम टाकून देऊ ना? आईस्क्रीम टाकून देऊ ना?
हा.
हो चालेल.
ऍक्शन म्हणजे काय राहते?
Ice cream ice cream.
Ice cream?
हो.
हा, मी म्हणलं ऍक्शन म्हणजे काय.
नवीन निघाला आता आईस्क्रीम.
नाही नाही काय काय मला माहिती रे भाऊ, काय आहे?
आईस्क्रीम.
कधी खायला नाही बरं का बाई.
नाही का?
नाही नाही.
आज खाऊन पहा, एक नंबर आहे.
नाही, ते काय आता खायचं नाही मला, ते नातापुरतं ते मावाल्या.
नातापासून तर म्हाताऱ्यापर्यंत सगळे आईस्क्रीम ज्यूस पितात.
हा ना?
हो.
का पण चालू केला दादा तो?
या वर्षी जानेवारीला चालू केलं.
हा.
दरवर्षीपासून तेरा वर्ष आले धंद्यामध्ये.
हो का?
हो.
पण काय बारा मास नसेल ना?
बारा महिने आपल्या खेळात चालत नाही ना.
हा, कारण ते वातावरण राहतं पावसाळा हिवाळा, फक्त उन्हाळ्यातच चालत आहे ना.
हो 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 आपल्या हो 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 हो.
काय काय टाकीत आहे? बटाटे काय ते?
चिक्कू आहे, चिक्कू आहे.
चिकू आहे का?
हो हो, चिक्कू आहे, चिक्कू.
बटाटे टाकीत काय? हे असं पाय नसल्यामुळे अशी गमती होते ना.
हा, नरम नरम चिक्कू आहे.
हा.
हे बघ, चिक्कू काय काय साल्ट टाकता, आपण साल्ट टाकत नाही. कचकच लागत नाही ज्यूसमध्ये.
हो हो.
फ्रेश.
अरे वा, मस्त आहे. हे काय केळा शिकरण आहे काय?
दिवसभर काय टाकलंय?
केळा शिकरण आहे.
हे ते मिक्स फ्रूट, मिक्स फ्रूट आहे.
काय Mix fruit?
हा, ते पैसे दिले का रे पोरांनी?
काय
तिथे ना रेड कलरचा मँगो आहे.
पैसे दिले का पोरांनी?
मँगो कुठे ये का?
हा, हा, ते रेड कलर.
ये ये ये
ते रेड, ते नाही.
ते ही काय साखर टाकली का?
साखर साखर.
साखर टाकले भाऊने. एकदम टाकाटाक होते ज्यूस. सायखेड्यामध्ये ज्यूस, अमोल ज्यूस. हा वा वा, काय बर्फ टाकलाय,
बर्फ. हा
बिसलरी पाण्याचं बर्फ.
शुद्ध बर्फ आहे ना, बिसलेरी पाण्याचा.
हो, बिसलरी पाण्याचं.
वा वा, पाहिलं ना बाबूराव?
हा, नाही चांगले बनवते ते. आता बघू ना कसं काय टेस्ट लागत आहे.
मग या बा,
बर्फ लई टाकीत हो गप्पा गप.
आमचं मशीन मोठं आहे ना, मिक्सर हलवायला थोडंसं गरम पडलं पाहिजे ना.
हा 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 का? अच्छा.
हो.
तुकडे करून घ्यायचं मशीन आहे त्यांच्या, बर्फ तुकडे करून घ्यायचं ते.
हा,
हा हा हा
काय रे माऊ, हे काय दूध टाकलं का आता?
दूध दूध हो.
गायचं का म्हशीचं आहे?
म्हशीचं आहे, म्हशीचं.
वा वा, दिवसभर किती दूध लागत तुला?
अं, तीस पस्तीस लिटर.
वा वा, तीस पस्तीस लिटर. मग चांगला धंदा आहे सध्या. पाहिला गोम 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 करायला लागला मशीन.
हा मग मिक्सर आहे ना.
बा बाबूराव बा चाळण लावली आणि वरतून ज्यूस बनवलेला तो वरतून टाकतोय खाली.
तुम्ही तर लय बनवलं, एवढं काल बनवले तुम्ही?
गिऱ्हाईक चालूच असतात बाबूराव.
हो का?
हो.
हा, नाही तर मग तुम्ही म्हणशाल आम्ही आम्ही एवढं नाही घेणार बरं का,
नाही, थोडंच घ्या, तुम्हाला पाहिजे तसंच घ्या ना.
कारण पैसे लागत आहे भाऊ, असं सोपं आहे का?
बरं बरं, चालेल, पाहिजे असं घ्या तुम्ही.
मग बरं काय गालाच देतोय तू?
हो. आईस्क्रीम टाकून तीस रुपयाला.
आईस्क्रीम टाकू तीस रुपयाला आणि बिगर आईस्क्रीमचं?
तीस रुपये हो. पंचवीस रुपये. फळांचा ज्यूस आहे ना.
हा का?
हो.
मग असं कर, मग तीस वालेच बरं आम्हाला.
चालेल चालेल, हो हो, चालेल.
हा बर घेतो ना. हा बरं बरं, आमच्या माऊलीला.
नाही.
अमोल जाऊ द्या, खरंच ज्यूस बनवला तो.
बोला बोला.
तो आज नाव ओपत बरं का, खरं नाव ओपत जावं.
हा का? हो.
अरे मा घरी जर पाहुणे आले कुणी आले ना गावातले सुद्धा डायरेक्ट माझ्या अमोल बाण चिडत जायचं ज्यूस प्यायला.
हा. हा हो. हा.
एकच नंबर क्वालिटी, एकच नंबर बनवला.
आईस्क्रीम टाकून बाबूराव.
हा आईस्क्रीम मग तुम्हाला ना तीस रुपये झालाच आहे, मग आईस्क्रीम टाक ना दादा.
हा हो, चालेल चालेल, टाकतो हो.
ते नातू पेणार नाही मावाले, मग लय खोडीच आहे, काय सांगा.
हो चालेल चालेल. बरं बरं चालेल, हे घ्या गरम गरम आईस्क्रीम. हा
हो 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 येईल ना ते काय आता गल्लाच भरले त्यांनी.
कवा येईल आता?
तेव्हा आले बाय, आले आले. हा हा, आले. हा
अरे वा वा, गरम ज्यूस. हा हे घ्या ज्यूस, फुकून प्या हा, थंड आहे.
बघ आता. हा घे घे.
घ्या बाबूराव.
हो घेतो घेतो घेतो.
बरं फुकून प्या होते ज्यूस, गरम आहे. हा
हो खाली का सांडू नको.
कसा लागला ज्यूस सांग.
स्ट्रॉ देऊ का?
अरे तीस रुपयाचा ज्यूस आहे दाद्या.
स्ट्रॉ
आईला हे पोरे ना पोटाला ना वाटाला नेहमी नुकसान देता करून.
तो स्ट्रॉ नाही पी,
पाय अमोल दादाने तुला स्ट्रॉ दिला पाय, धर ये बाय स्ट्रॉ
पेच स्ट्रॉ नाही.
थोडं पिऊन घे स्ट्रॉ.
धर ये बाय, याच्यामध्ये स्ट्रॉ टाक.
मला
हा वड आता वड. कसा ज्यूस आहे मला सांग.
कस काय क्वालिटी गोड आहे ना?
चमचा दादा.
दे इकडे.
छान छान आहे ना? बाबाला म्हणाव तुम्ही घ्या ज्यूस आता. घे.
आणि तो काय आता पोटावर पडला ना बाबा खाईल नाही तर मरल उपाशी का रे बा.
काय घेण नाही त्याला.
हा त्याला काय घे नाही
पाय अमोलला काय हसू आलं.
मग बरोबर आहे ना हो. चला आता मी कवा कोणाची वाट पाहते ना, तो कवा म्हणायचा का बाबा खा तुम्ही म्हणून.
घ्या तुम्ही, घ्या घ्या तुम्ही.
आता मी खातो मग आता काय करतो, कोणाची वाट पाहते.
आता मी पण खातो बर का बाबूराव.
हा तुम्ही काय भाऊ आता
कस काय
एकच नंबर. बस आता कुठंच जायचं नाही आपल्याला हे खायला. इकडंच ज्यूस प्यायला ना अमोल बाण तिकडंच जायचं.
ज्यूस प्यायला?
एकच नंबर क्वालिटी.
पाहिलं ना अमोल भाऊ, तो नाव काढल्याशिवाय ना जनता राहतच नाही राव.
बोला.
अमोलचा ज्यूस म्हणजे एक नंबर.
बरं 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 बरं.
राहू दे चाल, तू दिला एवढा प्रेमाने बनवून दिला आम्हाला, मस्त आईस्क्रीम टाकून दिली, एक नंबर ज्यूस आहे.
हो
माऊलीला तर आवडलाय, बाबूरावला आवडलाय. आता मी पण टेस्ट करतो जरा नाही का.
हो.
आयला काय ज्यूस आहे, एक नंबर. हो ब्रँड म्हणजे ब्रँड.
हम्म परत आईस्क्रीम टाकून ये.
पायनॅपल तुकडे.
पायनॅपलचे तुकडे टाकले बाबूराव, अननसाचे तुकडे म्हणजे एकदम भारी लागत आहे.
हा हम्म
पप्पा
तुम्ही गुरुवारी जर पाहिलं ना बाजारला, अमोल का अशी तुफान गर्दी, अख अख कॉलेजचे पोरण पोरीन इथं अख गबाळ इथं उभं राहायला जागा राहत नाही.
हम्म पॅक.
ए, मारलं का?
हा ना.
हा तुला नाही मारलं बाबूरावला सांगतो, इथं लय गर्दी होती.
मारलं तुम्ही, मारलं.
हा असं धक्का लागले.
पप्पा
अरे
हा
तू आणि आईस्क्रीम खाता नाही येते.
खाता येत नाही याच्याने पे ना, वड वड.
वडला आईस्क्रीम खाता येत नाही.
अरे आईस्क्रीमला तुला नंतर पहिले वड.
मग तुला चमचा जाते लाव.
चला धन्यवाद अमोल भाऊ, लय आनंद वाटला राव.
वडलं.
बरं बरं बरं.
रोज जाऊ मधू आपण हा आईस्क्रीम खायला.
पप्पा मी कशाने प्यायला नाही लागत.
ऊन झालं का, घामाघूम झालं का, लगेच आपण गाडीला सेल मारायचा, अमोल भाऊंच्या दुकानात यायचं ज्यूस प्यायला.
हा उन्हाचं. हा सगळे कलाकार घेऊन यायचे.
पप्पा हिरो पाहिजे.
हा जिरा घ्यायचा पाव बाबूराव.
हा
काय रे काय म्हणतो आता, काय लागत आता?
जिरा.
अरे आता गोड प्याला का नाही? तीस रुपयाचा गल्लाच प्याला आता तू.
आता द्या बाबा एक जिरा द्या बाबा, ते ऐकायचं नाही.
आईला या पोराला आहे ना,
जिरा दो. हे घ्या.
हा द्या.
एवढं पुढे तुला गावातच आणणार नाही आता मी.
हे घ्या जिरा.
लय खर्चात पाडी तर राव तू.
हा जिरा ना?
बाबूराव, हे घ्या जिरा. हो,
तुम्हाला आणायचं मग.
हा ना, दर दर हा जिरा घे.
कडक जिरा.
खुश का आता?
हा, नाही थंड आहे.
हा आता घरी गेल्यावर फोड जिरा.
ते पार्सल करा ना एक.
पार्सल द्या बाबा.
लगेच लगेच. हा,
माऊलीच्या मम्मीला नाही तर काय लय राग येतो बरं.
चमचे जायचं.
हा सोपी नाही बाई. एक पार्सल द्या मस्त टाकाटक थंडगार द्या. किती वेळ टिकल तरी ज्यूस? हा अर्धा तास ना?
अर्धा अर्धा तास. हो.
एवढं गेलं परत फ्रीज मध्ये ठेवून द्यायचं काय?
हा मग काय अडचण नाही.
हा बाबूराव घ्या.
बरं, किती झालं पेमेंट आपलं?
चला निघायचं बाबूराव.
गाडी का?
हा चला मग काय.
कसा वाटतं सांगा, रिप्लाय द्या.
या बरं का.
कस काय होता ज्यूस?
हे बघा अमोल शेठ, इतका भारी ज्यूस आहे तुमचा, तर आम्ही कुठेच जाणार नाही आता, तुमच्याकडे येत जाऊ ज्यूस प्यायला.
हो हो, तुम्ही आले, आम्ही आपले आभारी आहोत.
हो हा, अच्छा धन्यवाद.
हो, पुन्हा.
नाही आम्ही खरंच तुमच्या या टेस्ट घ्यायला आलतो.
हो हो हो, खूप खूप लांबून आले तुम्ही.
कशी टेस्ट आहे हो तुमच्याकडे? हो हो
हो
कसं आहे अमोल शेठ, तुमचं आहे ना नाव लय इथं पंचक्रोशीत आहे ना, गावागावामध्ये नाव झालंय. तर मी बाबूरावला म्हणलं चला ज्यूस प्यायला अमोल ज्यूस कडं, सायखेड्यामध्ये एक नंबर ज्यूस आहे म्हटलं.
हो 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 हो
मग ते लगेच आपल्या विनंतीला मान देऊन इथपर्यंत आले. त्यांना ज्यूस आवडला. आवडला ना?
हो आवडला मला पूर्ण. हो
मग आता कोणाला ज्यूस प्यायचा असला का इथं बोलवायचं, खंडेराव मंदिरासमोर सायखेड्यात बोलवायचं, अमोल ज्यूस सेंटर.
डायरेक्ट अमोल बस.
कळलं?
हो
चला येऊ का अमोल भाऊ?
हो, चालेल. जय हरी माऊली.
धन्यवाद. जय हरी.
चला येऊ आम्ही.
मला माहिती मागं बी आहे.
चला आता चला
चालय बरा चालला
चला, गाड्या पाय गाड्या पाय,
गाड्या पाय पर्या आईले परे ना.
चला गाड्या पाय इकडे तिकडं.